करावायचं आहे.
शिस्तीचं पालन त्यांना कळतं, शिस्तीचं पालन.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व भावी भक्तांचं पुण्यनगरीमध्ये सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व भावी भक्तांचं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. माऊली पालखीनिमित्त आपण आलेल्या सर्व भावी भक्तांचं पुण्यनगरीमध्ये सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. माऊलीच्या पालखीनिमित्त या पुण्यनगरीमध्ये आलेल्या सर्व भावी भक्तांचं सेवानिवृत्त पोलीस बांधव कल्याणकारी संस्था कार्यक्षेत्र महाराष्ट्र राज्य व सेवानिवृत्त पोलीस कल्याणकारी संस्था या दोन्ही संस्थेच्या वतीने आलेल्या सर्व भावी भक्तांचं सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे आमच्या संजय भाऊ चौधरी यांचे लोकमान्य प्रतिष्ठानच्या वतीने आपले सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. पुण्यनगरीमध्ये आलेल्या सर्व भावी भक्तांचं, पुण्यनगरीमध्ये आलेल्या सर्व भावी भक्तांचं, सेवानिवृत्तांचं पुण्यनगरीमध्ये सहर्ष स्वागत. पोलीस शिखर संस्थेच्या वतीने आज आपल्या सेवाभावी सर्व आमच्या मित्रांना, आमच्या भावी भक्तांना
माऊली, घ्यायचं आणि पुढे जायचं.
संस्थेच्या वतीने करत आहेत. आलेल्या सर्व भावी भक्तांचं पोलीस संघटनेच्या वतीने सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. सेवानिवृत्त पोलीस बांधव कल्याणकारी संस्था व सेवानिवृत्त पोलीस शिखर संस्था या दोन्ही संस्थेच्या वतीने आपले सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. आज महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत. या सर्व भाविकांचं संघटनेच्या वतीने सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. माऊलींच्या पालखीनिमित्त पुण्यनगरीमध्ये आलेल्या सर्व भाविक.